बा.
दाढीवाली बाबा बघ.
मला बघ हे घ्यायचं म्हणजे आवडलंय. नको वाटतंय मला, गप ना. महाग आहे जरा.
बघू बघू काय घ्यायचं, दाखव.
5,500.
घेवली मस्त पैसा आहे का?
हा, पैसा आहे माझ्याकडे.
पैशावाली madam, the member in a group. English बोल जराशी.
पैसा.
मॅडम, तुम्ही काय करताय सध्या?
काहीच नाही, टाइमपास टाइमपास.
मॅडमचं लग्न झालंय. मॅडमचं स्वतःचं कपड्याचं दुकान आहे, कृपा कलेक्शन. एकदा विजिट नक्की करा. तुझं प्रमोशन करते मी, इकडं बघ. मॅडमकडे अतिशय उत्तम क्वालिटीचे कपडे भेटतात, एकदम रिझनेबल आणि अफोर्डेबल रेट. अजून काय सांगू? <laughs> निशा हिच्याकडे जागा आहे, हिचं दुकान आहे तिन्हेवाडी रोडला. ते पत्ता सांग.
नाही, मी आधी भांबूरवाडीला राहत होते. माझं लग्न झालं म्हणून मी तिकडे गेले.
तिचं लग्न झालं मग ती शिफ्ट झाली.
हा? सासर खेड. इकडं 5 किलोमीटर, 3च किलोमीटर अंतर आहे सासर आणि माहेर.
मॅडम, आपलं काय?
मी संगमनेर.
हा, आता हिची ऍडव्हर्टाईज करतो. नाही नाही नाही, थांबा थांबा. ए, ते काढ खाली. ही सुजाता दिघे, ही एक मेकअप आर्टिस्ट आहे प्रोफेशनल. जर तुमच्याकडे संगमनेर, पुणे, मंचर, जुन्नर या लोकेशन मधला ऑर्डर असेल तर हिला कॉन्टॅक्ट नक्की करा. मेकअप आयडीचं पेज सांग.
ठीक आहे सुजाता.
दिघे सुजाता मेकअप आयडीचं नाव आहे, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. रेट सुद्धा अफोर्डेबल आहे. मेकअप सुद्धा एकदम सुंदर करते ही पोरगी, त्याच्यामुळे नक्की.
आपण कधी पोहोचणार आहे?
ह्या मॅडमला पोचायची घाई अजून तर आम्ही.
लागली म्हणून विचारते.
छोटे घे, क्लिप छोटे घे.
मॅडम, थांबा थांबा थांब, तिकडे जागाच नाही. निशा मॅडम आमच्या नर्सिंग करतात ते. मॅडम कधी कम्प्लीट होणार आहे?
आता सेकंड इयर.
आता सेकंड इयर चालू आहे, पुढच्या वर्षी कम्प्लीट होणार आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला 2 वर्षानंतर सांगेन हिच्याकडे जायचं का नाही.
तुम्ही तिघी पण.
मॅडमचं असं म्हणणं आहे, तिघींनी पण डिलिव्हरीला हिच्या हॉस्पिटलमध्ये जायचंय. Free of cost आमचा उपचार होणार आहे.
भेटल तुम्हाला फ्रीमध्ये.
नका का नका काढायचे.
<laughs>
मान चोळायची, मान चोळायची.
लिहून ठेवते.